श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे घातपात. हलकासा पाऊस पडत होता. रस्त्याच्या कडेला एक व्यक्ती रक्तबंबाळ अवस्थेत पडला होता. गाडीच्या धडकेने तो प्राण गेल्यासारखा पडलेला होता, पण त्याच्या छातीत अजूनही जीव होता. अचानक एखाद्या धुकट स्वप्नातून जाग आल्यासारखा त्याने डोळे उघडण्याचा प्रयत्न केला. सगळं अस्पष्ट होतं. हा कोण आहे? श्वास चालू आहे. पटकन हॉस्पिटलला घेऊन चला, कोणीतरी बोलले. काही वेळाने गाडीच्या सायरनचा आवाज त्याच्या कानावर आला. त्याला उचलून ॲम्ब्युलन्समध्ये टाकलं गेलं. वेदनेने त्याचा मेंदू जड वाटत होता, पण त्याच्या मनात एकच प्रश्न घोळत होता, मी कोण आहे? डोळे उघडले तेव्हा तो एका पांढऱ्या खोलीत होता. सभोवताली ओळखीचं काहीच नव्हतं. तो हलायचा प्रयत्न करू लागला, पण शरीर जड वाटत होतं. शांत, तुम्ही नुकतेच अपघातातून बचावलात, एका डॉक्टरने सांगितले. मी कोण आहे? त्याच्या आवाजात भीती आणि गोंधळ स्पष्ट होता. डॉक्टरांनी एकमेकांकडे पाहिलं. त्यांना कल्पना होती की रुग्णाची स्मृती गेली आहे. तुमच्या खिशात काही ओळखपत्र नव्हतं. तुम्ही कोण आहात हे आम्हालाही ठाऊक नाही. तो घाबरून गेला. आपलं नाव, आपलं घर, आपले लोक, काहीच आठवत नव्हतं. तो संपूर्णपणे कोऱ्या कागदासारखा होता. तुमच्या मेंदूला मोठा धक्का बसला आहे. स्मृती हळूहळू परत येईल. घाबरू नका, डॉक्टरांनी त्याला धीर दिला. पण तो आतून तुटत चालला होता. माझा काहीच मागोवा का लागत नाही? 2 दिवस तो हॉस्पिटलमध्येच होता. शरीरावरच्या जखमा भरू लागल्या, पण मनातील भीती अजूनही कायम होती. त्या रात्री त्याला एक विचित्र स्वप्न पडले. एका समुद्रकिनाऱ्यावर तो उभा होता. क्षितिजावर सूर्यास्त होत होता. त्याच्या हातात एक लहान मुलीचा हात होता. ती त्याला बाबा म्हणून हाक मारत होती, पण चेहरा अस्पष्ट होता. तो तिला जवळ ओढणार तेव्हाच ती अचानक धुरासारखी नाहीशी झाली आणि तो खडबडून जागा झाला. कोण होती ती मुलगी? मी तिला ओळखतो का? त्याला थोडीशी आठवण झाली होती, पण ती फक्त एक धूसर प्रतिमा होती. काहीच स्पष्ट नव्हतं. त्याच दिवशी एक मध्यमवयीन स्त्री हॉस्पिटलमध्ये आली. तिच्या डोळ्यात काळजी होती. तिने डॉक्टरांशी चर्चा केली आणि मग त्याच्यासमोर आली. करण. तिच्या डोळ्यात पाणी तरळलं. करण, माझं नाव करण आहे. तो चकित झाला. हो, मी तुझी मोठी बहीण आहे, रंजना. तुझा अपघात झाल्याचं समजल्यावर मी लगेच आले. करण हतबल होऊन तिच्याकडे पाहत राहिला. खरंच? ही माझी बहीण आहे?
त्याला काहीच आठवत नव्हतं. पण त्या स्त्रीच्या डोळ्यातील आपुलकी खोटी नव्हती. "तुला काहीही आठवत नाही का? " करणने हताशपणे मान हलवली. "तू एक यशस्वी व्यावसायिक आहेस, पण गेल्या काही महिन्यांपासून तू फार एकटा पडलास." तिच्या स्वरात हलकासा अपराधीभाव होता. "का? माझ्या आयुष्यात असं काय झालं? " रंजनाने डोळे पुसले आणि म्हणाली, "तुझी बायको." करणला तीव्र वेदना जाणवली. त्याच्या मनात पुन्हा तो समुद्रकिनारा, ती मुलगी आणि कोणीतरी हरवलेली जाणीव झाली. "तू काय सांगतेस? " त्याच्या आवाजात अस्वस्थता होती. रंजनाने खोल श्वास घेतला. "तुला फार धक्का देऊ नये, पण सत्य तुला जाणून घ्यावं लागेल. अनन्या आता या जगात नाहीये. करण रुग्णालयाच्या खिडकीतून बाहेर पाहत उभा होता. पावसाचे हलके थेंब काचांवर आपटत होते, पण त्याच्या मनात मात्र विचारांचा महापूर उसळला होता. मी कोण आहे? माझं भूतकाळात काय होतं? का मला काहीच आठवत नाही? बहीण रंजनाने सांगितलेल्या काही गोष्टी त्याच्या डोक्यात फेर धरून नाचत होत्या. तो एक यशस्वी व्यावसायिक होता. त्याला एक मुलगी होती. पण त्याच्या बायकोबद्दल बोलताना रंजनाचा आवाज हलकासा कापला होता. "ती आता नाही आहे." करणच्या मनात अचानक एक वेदना उमटून आली. दुसऱ्या दिवशी सकाळीच रंजना त्याला डिस्चार्जसाठी तयार करायला आली. "करण, तुला आता घरी न्यायचं आहे," ती मायाभरल्या स्वरात म्हणाली. "पण घर म्हणजे कुठे? " करणने विचारले. रंजनाने हसण्याचा प्रयत्न केला. "तू विसरला असलास तरी ते तुझंच घर आहे. तिथे गेल्यावर कदाचित तुला काही आठवेल." करण थोडा घाबरलेला होता, पण त्याला त्याचा भूतकाळ जाणून घ्यायचा होता. तो शांतपणे गाडीमध्ये बसला आणि दोघे निघाले. गाडी एका मोठ्या बंगल्यापाशी थांबली. आकर्षक, देखणा, पण तरीही त्याला अनोळखी वाटणारा. "हे तुझं घर आहे करण," रंजनाने सांगितलं. त्याने घराकडे पाहिलं. त्याच्या पायाखालची जमीन हलल्यासारखी वाटली. काहीतरी वेगळं होतं, काहीतरी हरवल्यासारखं. तो आत गेला. मोठ्या हॉलमध्ये अलिशान सजावट होती, पण सगळीकडे एक प्रकारची शून्यता होती. त्या घरात जिवंतपणाचं काहीच जाणवत नव्हतं. आणि तेव्हाच त्याच्यासमोर एक लहान मुलगी आली. सुमारे 6-7 वर्षांची. मोठ्या भिरभिरत्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहत होती. "पप्पा." करण सुन्न झाला. तीच मुलगी, जिचा अस्पष्ट चेहरा त्याला स्वप्नामध्ये दिसायचा. करणला काय बोलावं कळेना. तो तिच्याकडे पाहतच राहिला. "पप्पा, तुला काहीच आठवत नाही का?" तिचा आवाज कंप पावत होता. करणला खूप अपराधी वाटू लागलं. त्याने हळूच तिच्या गालावर हात ठेवला. "बेटा, मला खरंच काही आठवत नाही. पण मी प्रयत्न करतोय." ती अचानक त्याच्या मिठीत शिरली. "आई गेली आणि आता तुम्हीही विसरलात मला." करणच्या हृदयात जणू कुणीतरी सुरी खुपसली. "तुझं नाव काय आहे?" तो हलक्या स्वरात विचारत राहिला.
कियारा. करणने डोळे मिटले. कियारा हे नाव कुठेतरी ऐकलंय. दुसऱ्या दिवशी करणला थोडं घर फिरून पाहायचं होतं. तो एका खोलीत गेला. मोठं फोटो फ्रेम त्याच्यासमोर होतं. त्यात तो स्वतः एका सुंदर मुलीच्या सोबत हसताना दिसत होता. ही माझी बायको होती का? हो, रंजनाने उत्तर दिलं. अनन्या. करणने फोटोला हात लावला आणि अचानक त्याच्या मनात चमकली एक आठवण. करण, तू कायम तुझ्या कामातच व्यस्त असतोस. तुला कधीही वेळ नसतो आमच्यासाठी. अनन्या, मी हे सगळं आपल्या भविष्यासाठी करतोय. पण वर्तमान काय? मी आणि कियारा फक्त तुझ्या सावलीसारख्या जगतोय. मी तुझी बायको आहे, पण मला नवऱ्याची सोबत कधीच जाणवत नाही. करणच्या डोक्यात थैमान घालणाऱ्या आठवणी यायला लागल्या. मी खूप व्यस्त माणूस होतो. माझ्या कुटुंबासाठी वेळ देत नव्हतो. पण मग काय झालं? त्याने बहीण रंजनाकडे पाहिलं. अनन्या, ती गेली कशी? रंजनाने डोळे पुसले. तुम्ही दोघं भांडण करत होतात. ती एकटीच कारने निघून गेली. आणि एका अपघातात. करणच्या मनात मोठं वादळ उठलं. माझ्यामुळेच का अनन्या गेली? मीच दोषी आहे का? रंजनाने एक अजून मोठा धक्का दिला. करण, हा अपघात कदाचित अपघात नव्हता. म्हणजे? अनन्याच्या कारचे ब्रेक्स फेल झाले होते आणि काही दिवसांपूर्वी तुझ्याही गाडीच्या ब्रेक्समध्ये छेडछाड झाली होती. करणचा श्वास अडखळला. म्हणजे कुणीतरी हा कट रचला होता? हो, आणि कदाचित तुझ्या अपघातामागेही तेच लोक असतील. करणच्या मनात प्रचंड संताप उसळला. त्याच्या बायकोला कोणीतरी मारलं होतं आणि तोही त्यांच्या जाळ्यात अडकला होता. करणने आपल्या तुटलेल्या आठवणी जोडण्याचा प्रयत्न केला. त्याला काहीही स्पष्ट आठवत नव्हतं. पण एक गोष्ट त्याने ठरवून टाकली होती. तो सत्य शोधल्याशिवाय शांत बसणार नव्हता. रंजना, मला या प्रकरणाचा तपास करायचा आहे. अनन्याच्या मृत्यूमागे कोण आहे, हे मला शोधायचं आहे. पण तुला अजून सगळं आठवलेलं नाही करण. म्हणूनच मला सगळं आठवायचं आहे. माझं कुटुंब उद्ध्वस्त झालं. माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं आणि मी शांत बसू? मी शांत बसू शकत नाही. रंजनाने त्याच्याकडे काळजीनं पाहिलं. ठीक आहे, पण तू सावध राहा. करणच्या डोळ्यात एक वेगळीच जिद्द चमकत होती. मी हरवलेली आठवण शोधणारच. माझ्या अनन्याचा खून कुणी केला ते मी शोधल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. करण आता एक वेगळ्याच मानसिकतेत गेला होता. अनन्याचा मृत्यू अपघात नव्हता, तर कट होता. पण कोणी आणि का? मी काहीतरी मोठं विसरलोय आणि तेच मला आता शोधायचं आहे. त्याच्या आठवणी हळूहळू परत येत होत्या, पण तरीही काहीतरी धुकं होतं, काहीतरी महत्त्वाचं. रंजना त्याच्याकडे काळजीने पाहत होती. करण, तू तुझ्या शरीरावरचे जखमेचे व्रण पाहिले आहेत का? केवळ अपघातात एवढ्या खोल जखमा होत नाहीत.
करण विचारात पडला. खरंच, त्याच्या पाठीत आणि हातावर काही जखमा होत्या, ज्या फक्त गाडी उलटण्याने झाल्यासारख्या वाटत नव्हत्या. माझ्या अपघाताच्या आधी काहीतरी भयंकर घडलं होतं. त्याने शोध घ्यायचं ठरवलं. पहिलं पाऊल, अनन्याच्या अपघाताच्या फाईल तपासणं. त्याने एका जुन्या ओळखीच्या इन्स्पेक्टर विजय याला फोन लावला. विजय, मला या प्रकरणाचा तपास करायचा आहे. माझ्या बायकोचा अपघात आणि माझ्या अपघातामागचं रहस्य. विजय थोडा थांबला. करण, तुला काही आठवतं का? नाही, पण मला सत्य हवंय. विजयने त्याला भेटायला बोलावलं. पोलीस स्टेशनमध्ये विजयने काही फाईल्स बाहेर काढल्या. करण, हा अनन्याच्या गाडीचा तपास अहवाल आहे. तिच्या गाडीच्या ब्रेक्समध्ये छेडछाड झाल्याचं स्पष्ट झालं होतं. करणने मुठी आवळली. म्हणजेच तिचा खून केला गेला होता? हो, पण आम्ही पुरावे मिळवू शकलो नाही, कारण त्या दिवशी तू कुठेतरी गायब झाला होतास. करण चमकला. मी गायब झालो होतो? हो, अनन्याचा अपघात झाल्याच्या दुसऱ्या दिवशी तू बेपत्ता झालास. मग 2 आठवड्यांनी तुला एका रस्त्याच्या कडेला रक्ताने माखलेल्या अवस्थेत सापडलास. करणच्या डोक्यात पुन्हा एक वेदनादायक स्फोट झाला. त्याच्या मेंदूत एखादं बंद दार हळूहळू उघडत होतं. विजयने एक फोटो करणसमोर टाकला. तू या व्यक्तीला ओळखतोस का? करणने फोटो पाहिला. एक देखणा पण धूर्त नजरेचा माणूस. कुठेतरी पाहिल्यासारखा वाटला. हा आहे राकेश मेहरा. एका मोठ्या कंपनीचा मालक. पण त्याचं नाव बऱ्याच काळ्या व्यवहाराशी जोडलेलं आहे. करण हळूहळू आठवण्याचा प्रयत्न करू लागला आणि मग एकदम त्याच्या डोक्यात एक चमक आली. करण, मला काहीतरी सापडलंय. अनन्या घाईघाईने घरी आली होती. तिच्या हातात काही कागद होते. हे बघ, मेहरा ग्रुप काही बेकायदेशीर व्यवहार करत आहे. त्यांनी सरकारी प्रोजेक्ट्समध्ये करोडोंचा घोटाळा केलाय. करणने कागद घेतले आणि वाचले. हे धक्कादायक होतं. अनन्या, हे तू कुठून मिळवलंस? मी एका पत्रकार मैत्रिणीकडून घेतलं. पण मला वाटतं आपण धोक्यात आलोय. करणच्या आठवणींनी आता आकार घ्यायला सुरुवात केली होती. अनन्याने त्या कागदामधून एक मोठा घोटाळा उघड केला होता आणि त्याच रात्री तिचा अपघात झाला. म्हणजे राकेश मेहराने अनन्याचा खून घडवून आणला. विजयने मान डोलावली. आणि तुझाही. करण सुन्न झाला. माझाही? हो, कारण अनन्याच्या मृत्यूच्या दुसऱ्या दिवशी तूही गायब झालास. कदाचित तुझ्यावरही हल्ला झाला होता, पण तू कसा वाचलास हे अजून स्पष्ट नाही. करणच्या हृदयाचा ठोका चुकला. करणला आता ध्यानी येत होतं की तो मोठ्या संकटात होता. तो पोलीस स्टेशनमधून बाहेर पडला आणि अचानक त्याच्या पाठीमागे एक गाडी थांबली. गाडीच्या आतून एक व्यक्ती बाहेर आली. काळ्या कोटात, चेहरा अंधारात दडवलेला. तो करण मल्होत्रा होता. खूप काही आठवू लागलास ना?
त्याचा आवाज थंडगार होता. करणने त्या व्यक्तीकडे रोखून पाहिलं. "तू कोण आहेस?" त्या व्यक्तीने हसत हातात एक फोटो उचलला. त्यात करण आणि अनन्या हसताना दिसत होते. "तुझी बायको मारली, आता तुझी पाळी आहे." करणच्या अंगावर शहारे आले. त्याने मागे वळून पाहिलं. विजय अजून पोलीस स्टेशनमध्येच होता. त्याच्याकडे मदतीसाठी ओरडावं, तोच त्या माणसाने एक बंदूक बाहेर काढली. करण तिथून पळण्याच्या तयारीत होता. पण त्या माणसाने गोळी झाडली. धड धड धड. करण तिथून बाजूला उडी मारतो. गोळी त्याच्या हाताला खरचटते, पण तो वाचतो. तो पटकन उठतो आणि त्या व्यक्तीच्या दिशेने धावतो. झटापटी सुरू होते. त्या गोंधळातच गाडीतून एक फोन खाली पडतो. करणने तो पटकन उचलला आणि पाहिलं. त्यावर एक मेसेज दिसत होता, "करणला संपव, त्याने खूप काही शोधलंय." करण आता पुरत्या संकटात सापडला होता. त्याच्यावर गोळी झाडणारा माणूस कुठून आला आणि त्याच्यामागे कोण होतं हे शोधायचं होतं. आणि त्याच्या हातात आलेला फोन हे रहस्य उलगडू शकत होता. त्याने फोन पटकन खिशात टाकला आणि इन्स्पेक्टर विजयकडे परत गेला. "विजय, मला एका गोष्टीची खात्री पटली आहे. अनन्याचा मृत्यू हा अपघात नव्हता, तर कट होता. आणि मीही त्यांच्या टार्गेटवर होतो." विजयने गडबडीत विचारलं, "तुला हे सगळं कसं कळलं?" करणने फोन त्याच्यासमोर ठेवला. "ही बघ मेसेजेस. करणला संपव, त्याने खूप काही शोधलंय. म्हणजे माझ्या मागे कोणीतरी लागलंय." विजयने फोन नीट तपासला आणि म्हणाला, "करण, हे मोठं जाळं आहे. यामध्ये कुणी मोठं नाव असण्याची शक्यता आहे. तुला अजून काही आठवतंय का?" करणने डोळे मिटले आणि आठवण्याचा प्रयत्न केला. आणि मग अचानक त्याच्या मेंदूत एक जोरदार चमक उठली. त्याला आठवलं की अपघाताच्या रात्री तो एका हॉटेलमध्ये गेला होता. तो तिथे कोणाला तरी भेटण्यासाठी गेला होता. हळूहळू चित्र स्पष्ट होऊ लागलं. तो राकेश मेहराला भेटायला गेला होता. "राकेश, तुम्ही हे काय करताय? अनन्या म्हणाली होती की तुम्ही मोठ्या घोटाळ्यात गुंतलेले आहात." करण रागाने म्हणाला. राकेश मेहराने हसत दारूचा ग्लास बाजूला ठेवला. "करण, तुला खूप माहीत आहे. पण तुला माहीत आहे का हे सगळं कुणाच्या सांगण्यावरून चाललंय?" करणने गोंधळून विचारलं. "म्हणजे?" राकेशने त्याच्या बाजूला बसलेल्या व्यक्तीकडे हात दाखवला आणि ती व्यक्ती दुसरी कोणी नसून करणच्या विश्वासातीलच कोणीतरी होती. करणला अजूनही त्या व्यक्तीचा चेहरा स्पष्ट आठवत नव्हता, पण आता त्याच्या मनात शंका दाटू लागली. विजयने त्याला शांत बसायला सांगितलं आणि फोनमधील नंबर ट्रेस करण्यास सुरुवात केली. "करण, हा फोन ज्याचा आहे तो आता आपल्याला सापडेल आणि मग आपल्याला कळेल की त्यामागे कोण आहे." तेवढ्यात विजयच्या टीमकडून एक फोन आला.
सर, हा नंबर राकेश मेहराच्या सेकंड इन कमांड असलेल्या व्यक्तीच्या नावावर आहे. अशोक वर्मा. करणचा श्वास थांबला. अशोक वर्मा? हा माझा खूप जुना मित्र आहे. तो आमच्यासोबतच अनन्याच्या मृत्यूच्या वेळी होता. याचा अर्थ? विजयने मान डोलावली. हो करण, तुझ्या सर्वात जवळच्या माणसानेच तुझा विश्वासघात केला. करणने ठरवलं, आता हे प्रकरण पूर्णपणे बाहेर काढायचं. त्याने विजयच्या मदतीने एक योजना आखली. मी अशोकला भेटायला जाणार आहे आणि त्याच्याशी बोलून सत्य बाहेर काढणार आहे. विजयने त्याच्यावर एक वायर लावली, म्हणजे त्याचा संवाद रेकॉर्ड होईल. करण अशोकला भेटायला गेला. करण, मी विचार करत होतो की तू जिवंत आहेस की नाही? अशोकने खोटं हसत विचारलं. करणने त्याच्याकडे रोखून पाहिलं. अशोक, खरं सांग, अनन्याच्या मृत्यूसाठी जबाबदार कोण आहे? अशोक थोडा दचकला, पण लगेच स्वतःला सावरत म्हणाला, करण, तुला काहीतरी गैरसमज झालाय. अनन्या एका अपघातात गेली. खरंच? मग हे बघ, या फोनमध्ये तुझा नंबर आहे आणि तूच आदेश दिलास की करणला संपवा. अशोकचा चेहरा पांढराफटक पडला. करण, ऐक, गोष्टी तशा सोप्या नाहीत. करणने टेबलावर मूठ मारली. मग सांग, किती गुंतलास तू या खेळात? अशोकने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाला, करण, फक्त मी नाही. राकेश मेहराच्या मागे कोण आहे हे तुला माहीत आहे का? करणने भुवया उंचावल्या. तो माणूस कुणी नाही, तर अनन्याच्या वडिलांचा जुना पार्टनर अरविंद शेट्टी आहे. शत्रूचा खरा चेहरा फक्त मेहरा नव्हता, तर आणखी कोणी मोठं होतं. करण स्तब्ध झाला. अनन्याचे वडील मोठे व्यावसायिक होते, पण त्यांचे काही भागीदार संशयास्पद होते. अरविंद शेट्टी हा त्यांचा एक जवळचा मित्र होता. अरविंद शेट्टी? पण तो तर माझ्या लग्नालाही आला होता. अशोक हसला. हो, आणि अनन्याच्या मृत्यूनंतर त्याने त्याचा फायदा उचलला. तुझी आणि अनन्याची संपत्ती त्याच्या हातात यावी म्हणून तो तुझाही काटा काढण्याच्या मागे होता. करणच्या मनात प्रचंड संताप साठला. म्हणजे अनन्या केवळ एक सत्य बाहेर काढण्याच्या प्रयत्नात होती आणि त्यासाठीच तिला मारण्यात आलं? अशोकने दुजोरा दिला. हो, आणि तुलाही संपवण्याचा प्रयत्न झाला, पण तू वाचलास आणि आता त्यांनी तुला पुन्हा संपवायचं ठरवलंय. करणने विजयला फोन केला आणि सगळी माहिती दिली. विजय, हे प्रकरण केवळ राकेश मेहराचं नाही. यामध्ये अरविंद शेट्टीचा मोठा हात आहे. विजयने ठाम आवाजात उत्तर दिलं. करण, आता शेवटची चाल आपल्यालाच टाकायची आहे. आपण एक सापळा रचणार आहोत. अरविंद शेट्टी आणि राकेश मेहराला एकत्र खेचून बाहेर काढू.
करण आणि विजय अजून बोलत असतानाच एक जोरदार आवाज झाला. धडधड, धडधड. अचानक एक मोठा ब्लास्ट झाला आणि करण आणि अशोक ज्या हॉटेलमध्ये होते त्याचं संपूर्ण गच्चीचं छप्पर कोसळू लागलं. "करण, बाहेर निघ," विजयने किंचाळत सांगितलं. पण तोच एक गडगडाटी आवाज आला, "तुला वाटलं ना तू वाचशील? आता संपलास." करणने मागे वळून पाहिलं आणि समोर अरविंद शेट्टी उभा होता, हातात बंदूक घेऊन. करणच्या समोर अरविंद शेट्टी बंदूक घेऊन उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर निर्घृण स्मित होतं. "करण, तुझी आठवणशक्ती परत येणं हे आमच्यासाठी धोकादायक आहे. त्यामुळे मी खात्री करणार की आजचा दिवस तुझा शेवटचा असेल." करणचं मन वेगाने विचार करत होतं. त्याचं शरीर जखमी होतं, पण त्याला हार मानायची नव्हती. त्याने नकळत सभोवार पाहिलं. स्फोटामुळे वातावरणात धुराचे लोट उठले होते आणि अशोक अजूनही बाजूला जखमी अवस्थेत होता. "अरविंद, अनन्याला तूच मारलं ना?" करणने रोखठोक विचारलं. अरविंद हसला, "हो. कारण तिला सत्य समजलं होतं आणि आता तेच सत्य तू समजून घेतलंस." करणच्या हृदयात रागाचं वादळ उसळलं. "अनन्या फक्त न्याय मिळवू पाहत होती आणि तुझ्या लोभासाठी तू तिला संपवलंस." अरविंदच्या चेहऱ्यावर आता अधीरता झळकू लागली. "मला यश हवं होतं, पैसा हवा होता. अनन्या आणि तू माझ्या आड येत होतात. आणि आता मी पुन्हा तेच करणार." तो बंदूक उचलून ट्रिगर ओढणार इतक्यात, "स्टॉप अरविंद! खाली हात ठेव." इन्स्पेक्टर विजय आणि त्याच्या टीमने ठिकाणी धाव घेतली. त्यांनी बंदुका रोखताच अरविंदच्या चेहऱ्यावर भीतीचा एक झटका उमटला. "शेट्टी, आता तुझा खेळ संपलाय," विजयने घोषणा केली. पण अरविंद शेट्टी सहज हार मानणारा नव्हता. त्याने पटकन एक सुरक्षा रक्षकाची बंदूक हिसकावली आणि एका पोलिसाला लक्ष्य करून गोळी झाडली. "संपवा त्यांना!" त्याने ओरडताच त्याचे काही माणसं लपून बसलेले होते ते बाहेर आले आणि गोळीबार सुरू झाला. करण पटकन झुकला आणि एका टेबलाच्या मागे लपला. विजयनेही त्वरित कारवाई केली. गोळीबाराच्या गोंधळात करणने संधी साधून बाजूच्या एका सुरक्षा रक्षकाला धक्का देऊन त्याची बंदूक काढून घेतली. "हे संपलं पाहिजे." करणने रोख निशाणा साधत अरविंदच्या पायावर गोळी झाडली. आह! अरविंद कळवळत खाली कोसळला. त्याच्या माणसांनी पळ काढण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी त्यांना घेरून अटक केली. आता सगळं संपलं होतं. करणने थरथरत्या हातांनी विजयकडे पाहिलं.
विजय, शेवटी आपण जिंकलो का? विजयने त्याच्या खांद्यावर हात ठेवत उत्तर दिलं, हो करण. अनन्याला न्याय मिळाला आणि तुला तुझं हरवलेलं आयुष्य परत मिळालं. करणने डोळे मिटले आणि अनन्याचा चेहरा त्याच्या डोळ्यांसमोर चमकला. तिच्या स्वप्नासाठी, तिच्या लढ्यासाठी आणि सत्यासाठी त्याने जिंकलेलं हे यश होतं. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. काही महिन्यांनंतर करण एका सुंदर, शांत अशा समुद्रकिनाऱ्यावर उभा होता. अनन्याची आठवण अजूनही त्याच्या मनात ताजी होती. पण आता तो दुःखाने भरलेला नव्हता, तर अभिमानाने ऊर भरून आलेला होता. त्याने अनन्याच्या स्मृतीसाठी एक संस्था स्थापन केली होती. अनन्या ट्रस्ट. सत्यासाठी लढणाऱ्या लोकांसाठी. अशोक त्याच्या गुन्ह्याची कबुली देऊन साक्षीदार बनला होता. त्याने कोर्टात दिलेल्या साक्षीमुळे अरविंद शेट्टी आणि त्याच्या संपूर्ण टोळीला जन्मठेपेची शिक्षा झाली होती. करणने मागे वळून पाहिलं. विजय त्याच्याकडे येत होता. करण, तू आता काय करणार? विजयने विचारलं. करणने एक दीर्घ श्वास घेतला आणि उत्तर दिलं, मी आता फक्त सत्याच्या मार्गावर चालणार आहे. अनन्याच्या स्वप्नाला पूर्ण करणार. आणि तो समुद्राकडे पाहत गेला. सूर्य हळूहळू मावळत होता, पण करणच्या जीवनाचा नवीन सूर्य उगवला होता. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.